श्री स्वामी समर्थ. देवाने तुम्हाला अनेक संकेत दिले आहेत, तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या जीवनाला धोका निर्माण करणाऱ्या काही व्यक्तींबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. देव तुमची ढाल आहे. देव नेहमी तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत हे लक्षात घ्या. तरी त्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. देवाचा तुम्हाला आश्रय आहे आणि शक्ती आहे. देवाला तुमच्या वेदना माहिती आहेत, तुमचे कष्ट परमेश्वराने पाहिले आहेत. त्यामुळे तुमची पावले सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करून देव तुमच्यावर वेगवेगळ्या रूपात लक्ष ठेवून आहेत आणि तुमचे आरोग्य सुरक्षित करणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. म्हणूनच हा संदेश तुमच्याकडे आजपर्यंत पोहोचला आहे आणि योग्य वेळी तुम्हाला तो मिळाला आहे. आता योग्य वेळ आल्यानंतर देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जिथून तुमच्या वाटचालीची सुरुवात झाली होती आणि ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये असतील त्या आता लवकरच पूर्ण होणार आहेत. देव तुमच्यासाठी सर्वात कठीण वाटणारी वाट मोकळे करत आहेत आणि तुमचे रस्ते मार्ग मोकळे करत आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढचा आयुष्याचा मार्ग सोपा होईल. सर्व काही ठीक आहे पेक्षा चांगले होणार आहे. त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला, अरे किती त्रास करून घ्यायचा, कोण कसं वागलं, कोण काय विचार केला, या विचारामध्ये स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढं कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला तुमचं निश्चित गंतव्यस्थान नक्कीच मिळणार, कारण सृष्टी निर्माण करणारा नेहमी तुमच्या सोबत असताना तुम्हाला कुठल्याच अडचणीची गरज भासणार नाही आणि कुठल्याही अडचणी तुमचा मार्ग अडवू शकणार नाही. विचार करत राहण्यापेक्षा त्यातून मार्ग काढून पुढं जायचा प्रयत्न करायचा. स्वामी म्हणतात, आयुष्यातील चांगली माणसं ही घरट्यातल्या पक्ष्यासारखी असतात. एकदा का उडून गेली तर ती परत कधीच येत नाहीत. त्यामुळं त्यांची साथ असेपर्यंत त्यांना नेहमी साथ द्या आणि एकमेकांच्या साथीने पुढचा प्रवास करा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसे आनंदाचे क्षण येतातच आणि कुणीही तुमचं काही नुकसान करू शकणार नाही. तुम्ही खूप काही काळ त्रास आणि वेदना सहन केल्या आहेत. समस्येच्या पलीकडे आणि मर्यादेच्या पलीकडेही अतोनात तुम्हाला कष्ट, त्रास सहन करावा लागणार आहे, जे तुमचे आपले वाटणारेच लोकांकडून तुम्हाला मिळाले आहेत. आजही तुमची ती परिस्थिती आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात. तुम्ही जे शोधत आहात ते या कठीण ऋतूच्या पलीकडे आहे. तुमचा भार देवावर सोपवा आणि मोकळं व्हा. आता विश्वास आहे, पुढे जाण्याची वेळ आली आहे. हे प्रतिकूल वातावरण तुमच्यासाठी योग्य नाही आहे, पण ते अनुकूल करण्यासाठी देव समर्थपणे तुमच्यासोबत आहे.
कारण प्रत्येक काळ हा जसा प्रतिकूल असतो तसा अनुकूलही असतो. त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती कायम नेहमी राहत नाही, तशीच अनुकूल परिस्थितीही नेहमीच तुमच्यासोबत राहील असंही नाही. दुसऱ्यांना दुःख देऊन, नीती नियमांचं उल्लंघन करून, दुसऱ्यांचा अपमान करून, मिळालेल्या धनाचा नीट गैरवापर करून अशा असत्याचा मार्ग जर धरला तर पदरी काही पडत नाही. सत्याचा मार्ग धरून बघा, पुण्य आपोआपच पदरात पडत असतं. बाळांनो, आज न ऐकता पुढं जाऊ नका. आज जो व्यक्ती चुकूनही हा संदेश ऐकेल त्याच्या घरी स्वामींची पावले दिसून येतील. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, संयम ठेवा, हे दिवस जातील आणि आज जे तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात ते उद्या तुमची वाट पाहत राहतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे अभिवचन स्वामींनी नेहमीच आपल्या लेकरांना दिलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनानुसार चालण्यात तुमचं नेहमीच कल्याण आहे. अशा लोकांना तुम्हाला पाठीशी घालायचं नाही आहे जे चुकीचा मार्ग धरतात आणि चुकीचं वागतात, तुम्हाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा या अध्यायावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा वाटू शकते. देवाने तुम्हाला जे वचन दिलंय तेही लक्षात आणा आणि विश्वास ठेवा, हार मानू नका. हा देव फसवणारा देव नाही, तुमच्यासाठी त्याच्या योजना चांगल्या आहेत. देवाची वचने खरी आहेत आणि देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाही. विश्वासाने स्वीकारण्यासाठी होय देवावर विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. जे तुम्ही प्रार्थनेमध्ये मागितलं आहे ते तुम्हाला नक्कीच कधी मिळालं असेल, कधी मिळालं नसेल, पण देवावर विश्वास ठेवा, सामर्थ्य तुमच्याकडे अजून वाढेल. हो आई, विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. स्वतःच्या कर्मावरती, प्रामाणिकपणावरती निसंकोचपणे विश्वास ठेवा आणि योग्य वेळ आली की ते इतकं मिळणार की मागायला तुम्हाला काहीच उरणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि मग बघा समर्थ तुमच्या पाठीशी आहेत हे तुम्हाला नक्कीच दिसून येईल. भक्ती म्हणजे ही खरी भक्ती असते, श्रद्धा असते आणि त्यामध्ये सात्विकता असते. कितीतरी कधीतरी लोक स्पर्धा करतील आणि त्या नावाखाली त्याचा खेळ मांडतील, पण तुम्ही तिथे बळी पडू नका. तुमची भक्ती सा अनन्यसाधारण आहे आणि जी मनापासून भक्ती केली जाते तेच स्वामींना प्रिय असते, हे नेहमी लक्षात घ्या. या जगामध्ये वाट दाखवणारे अनेक जण असतात, सल्ले देणारे देखील अनेक जण असतात, पण त्या वाटेवर चालणारे आणि आपण एकटे असतो. पडल्यावर हसणारे अनेक जण असतात, पण प्रत्यक्ष मदतीला धावून येणारे फक्त स्वामीच असतात. एकदा का विश्वासघात झाला की आपलाच माणूस पुन्हा विश्वास ठेवायला घाबरतो. त्यामुळं हा विश्वास हा इतका छोटा शब्द वाटत असला तरी तो सार्थ करायला पूर्ण जन्मही अपूर्ण पडत असतं. कारण जे प्रयत्नशील असतात नक्कीच त्यांना मार्ग सापडत असतो आणि जे हातावर हात ठेवून असतात त्यांना कधीही त्यांचं गंतव्यस्थान मिळत नसतं किंवा त्यांचा मार्ग त्यांना कधीच सापडत नसतो आणि ते आहे तिथेच असतात. त्यामुळे जीवनामध्ये कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यायचं आणि कुठल्या गोष्टीला किंमत करायची या गोष्टी तुम्हाला कळल्या की आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टींची कमतरता राहणार नाही, कुठल्याही अडचणी येणार नाहीत. कारण ज्याच्याकडे संघर्ष असतो त्याच्याकडे विजय हा नक्कीच असतो आणि संघर्ष जितका मोठा असेल विजय देखील तितकाच रुबाबदार असतो. प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही त्या मार्गातून गेलेला असता.